पैठण तालुक्यातील बिडकीन येथील नूपूर शिक्षण संस्था संचलित किलबिल प्राथमिक शाळा यांच्या वतीने स्नेहसंमेलन 23 फेब्रुवारी रोजी उत्साहात संपन्न झाले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून संस्थेच्या सचिव चंद्रिका देशमुख, प्रशासकीय अधिकारी आशिष देशमुख, प्राचार्य संभाजी जाधव, गौरव देशमुख यांच्या वतीने माता सरस्वती यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर व पालक यांच्यासमोर वर्षभराचा शैक्षणिक व सहशालेय उपक्रमाचा वार्षिक अहवाल मुख्याध्यापक सुजित देशमुख यांनी कार्यक्रमाप्रसंगी सांगितला. वार्षिक स्नेहसंमेलन विद्यार्थ्यांसाठी आनंदाचा सोहळा असतो. त्याद्वारे त्यांच्या आवडीनुसार कला सादर करण्याची संधी मिळते. अर्थातच त्यांच्या अंगी असलेल्या सुप्त कलागुणांचा विकास होण्यास असे कार्यक्रम उपयुक्त ठरतात, असे विचार आशिष देशमुख यांनी स्नेहसंमेलनाप्रसंगी सर्व शाखा छत्रपती संभाजीनगर शहरात उत्तम काम करत आहेत, असे विचार आशिष देशमुख यांनी स्नेहसंमेलनाप्रसंगी व्यक्त केले. सर्व शाखा छत्रपती संभाजीनगर शहरात उत्तम काम करत आहेत. सर्व शाखा विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवून उद्याचे सुजाण नागरिक घडवण्याचे काम करत आहेत, असे मनोगत संस्था सचिव चंद्रिका देशमुख यांनी व्यक्त केले. उपस्थित प्रेक्षक व पालक यांनी टाळ्यांच्या कडकडाटात विद्यार्थ्यांचे कौतुक केले. यावेळी वर्षभर राबवलेल्या विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण करण्यात आले. त्यामुळे विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला. उपस्थित मान्यवरांचे स्वागत शाळेचे मुख्याध्यापक सुजित देशमुख यांनी केले. दीपक मोरे यांनी मान्यवरांचे आभार मानले.